तर बघू शकता मित्रांनो, पहिलीच पगोली उकवल्याने मस्त की आपल्याला कुर्ली भेटली एक नांगवाली. रात्री आलो आणि एक वेगळाच अनुभव म्हणजेच कडक. दुसरी पण मस्त की कुर्ली आले. संध्याकाळचं वातावरण आणि बघू शकता चिंबोऱ्याची खायला आकाश
आला आहे हा बघा, एक नंबर साईजचं कुर्ली.
एक नंबर साईजची कुर्ली, खतरनाक आहे. म्हणजे बघा रात्रीच खेळ चालू, पण कुर्लीच भेटली आपल्याला, पडली असती नशीब. पिंट्या सुद्धा पागाला आला होता, पिंट्याला पण भरपूर मच्छी भेटले. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आलो मी खाडीमध्ये आणि सोबत आहे माझ्या अजित. तर बघू शकता या साईडला काहीच पाणी नाही, एकदम सुका ठाक सगळा कातल दिसतंय. जोर का अजून आलाय नाही. तर मस्त की येताना आम्ही पगोले आणल्यात दहा सोबत आणि मस्त अजित बसलाय घास बांधायला आणि खाद्य लावलाय मस्त की त्याने चुंबा. तर अजित काय बोलशील आज चिंबोऱ्यांबद्दल?
आज आपले मुन्नेर आणि पाय आहेत, तर आपण बघूया चिंबोरी आपल्याला किती लागतात आणि आपण आलेलो इथे बघू.
तर बघूया, आज आहे भांग आहे, आता एकादशी होऊन गेली आणि आजचा वार आहे गुरुवार. तर काय भेटतील ते भेटतील, पण आपण आलोत खरी म्हणजे ही बोसकी मांडायला नितीन भाईची. या बोसकीची व्हिडिओ बनवायची आपल्याला म्हणून आलोय. येताना मस्त की आपण आणल्यात पगोल्यासोबत. अजित बोलते दहा पगोल्या भावा नेऊया सोबत, काय भेटतील ते भेटतील चिंबोरी आपल्याला. तर मस्त की आपण घास बांधू आणि पगोल्या टाकून घेऊ. पगोल्या टाकताना का तुम्हाला व्हिडिओ दाखवत नाही, कारण आपल्याला व्हिडिओ जास्त मोठी नाही करायची, आपल्याला बोचकी मांडायची आणि काढायची व्हिडिओ बनवायची. खरे म्हणजे चिंबोरी उकवायला जाऊ तेव्हा आपण व्हिडिओ बनवूच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला, पगोल्या टाकून झालेत आमच्या आणि मस्त आलो आता उघडीवर बसायला. या साईडला बघितलं तर पिंट्या आला आताच पागाला आणि जोर मस्त की भाराची सुरुवात झाली. बघूया एक आपण पंधरा ते वीस मिनटं वाट बघू आणि मस्त जाऊ पगोल्या उकवायला.
Twenty minutes later.
तर बघू शकता मित्रांनो, पहिलीच पगोली उकवल्याने मस्त की आपल्याला कुर्ली भेटली एक नांगवाली. घेऊया याला, चावाची नाही तर आका तिकडे.
बघू शकता मीडियम साईजचे आहे कुर्ली मस्त की. एक नांगा गेलाय आणि आत्ता जस्ट ईल आले आणि इलीलाच मस्त आपल्याला पहिलीच लागले कुर्ली. धर मोकळी टाकून घेतो याच्यात परत.
तर बघू शकता पगोली इकवाला गेलेला आहे विनय.
वा काडक. दुसरी पण मस्त की कुर्ली आले. संध्याकाळचं वातावरण आणि बघू शकता चिंबोऱ्यांची खायला टाका दे. भेटली कुर कुर्ली भेटली मस्त
बघू शकता दुसरे पगोलीला पण आपल्याला लागलेला आहे.
कुर्लीच भेटली ही पण. ये बा ये नखर करते टांगून राहिले. झाला आता सामा झाला, ये भरला दिवस तुझं भरला.
टांगू नकोस रे बाबा.
सर्कस खेळाचा दिवस गेला त्याच.
आत्ताशी ती पगोली सोडली आहे त्यांनी, बघू शकता.
हम्म मस्त की अशी पटापट भेटून दे म्हणजे आपला काम पच्चीस होणार.
पच्चीस.
पगोली उलटी होते, जवळपासच टाकून घेते या लाकडा नको. चिंबोरा आलेला जावाचा सभागाजी की काय नाही. दोन पगोले आपल्या फ्लॉप गेलेत. वा शपथ खतरनाक. ही पण कुर्लीच भेटली आपल्याला, पडली असती नशीब. कडक साईज. दोन पगोले आपल्या फुकट गेल्या आणि तिसरे लागले एकदम बिग साईजचे आहे. चाकणात तसं आहे बोलला तर चुंबा बोलला म्हणजे त्यांचा आवडीचा खाना बोलला तर दिवाळी स्पेशल लागोपाठ आपल्याला तीन कुर्ल्या भेटल्यात. पगोली पुन्हा टाकून घेते.
पगोल नीट पडले ना.
पगोली आपली उलटी पडली आहे. परत चला.
उकून तर बघ.
काय करू, गॅरंटी होती कारण पगोली पूर्ण दिसत होती, काय नाही म्हणून. चला अजून इकडे काय पाणी भरलंय नाही. मस्त बोललं तर आपल्याला इले आले आहे फक्त आत्ताशी, पाणी काय एकदम भरला नाही. तीन चिंबोरी लागली दहा पगोल्यांना. नंतर पालवणी करायला येऊ तेव्हा काम फिट करू. चला आता मस्त उघडीवरती जाऊ. आता आका घेऊया. हे बघा
बघू शकता.
तिन्ही कुर्ली लागोपाठ दहा पगोल्यांना. तर बघूया दुसरे पालवणीसाठी अजित भाई सज्ज झालेला आहे. काय पारलीस? घालवला मग मागाशी मागाशी पाडला असता माझ्या इथनं. चल बाबा अजितला दिली मस्त की दुसरी पालवणी करायला आणि पहिलीच घालवली चिंबोरी.
होता.
तर मित्रांनो दुसरी पालवणी करायला आलो आणि बघितलं तर पूर्ण कालोख झाला आहे. आम्ही आलो होतो काहीतरी चार का साडेचार वाजता आलो होतो आणि पगोल्या टाकलेल्या आहे. बघू शकता तिथपर्यंत अजित भावाने या कारलाय काहीतरी बारक्या साईजचा. काय रे
कुर्ली.
कुर्ली. आज काय बहुतेक कुर्ल्यांचा तांडव दिसतोय, ती पडली बारक्या साईजची.
पण सकाळ ते खाली जायला
घेऊया ही पण.
वास बघते बघू दे.
बोलू ना तुला उकवताना उलटी होते सगळी. चला दुसरी पालवणीला आपल्याला एक भेटली आणि एक आपली पगोली फुकट गेली. बघू शकता काय गचकाड आहे आणि आम्ही गचकाडाने आलो पगोल्याला.
बोधी.
आयला बोधी लागली तर आता इथं चिंबोरा लागूच शकत नाही. बराच अंदाज आहे मला इथला, कारण एकदा काय आपल्याला बोधी आली पगोलीला तर तिथं चिंबोरा लागणारच नाही, कारण बोधी कारा घेते चिंबोऱ्यांचा. चला पुढे जाऊया पगोल्या उकवायला. बघू शकता एकदम शांतता, कसलाच आवाज नाही. पुढं पुढं असेल बहुतेक. रात्रीची वेळ आणि आता जरा चकवा वाटते कुठे पगोली आहे कुठे नाही. बघू शकता रस्सी आपली म्हणजे पगोली इथं आहे. आणि मला असं वाटतं अजित भाऊ जरा नाराजी करतोय काय समज नाही. दुसरे पालवणीला भावासनी एक घालवली आणि एक काढले मस्त की.
रात्रीची वेळ आहे, सात वाजलेत. तर बघूया आपण, ही लाची पालवण आहे आपली.
काय नाही, कालो दिस काला ठूक सगळा पगोल्या काढून घेतो मित्रांनो.
काही नाही.
भरपूर अंदाज झालेला आहे आणि काय जास्त आपण रिस्क घेत नाही. आपण खरं म्हणजे आलो बोचकीची व्हिडिओ बनवायला, तर आजीत भावाची इच्छा होती का दहा पगोल्या सोबत नेऊया.
बघू शकता मच्छर पण किती आहे ती तुम्ही. आला आहे हा बघा, एक नंबर साईजचं कुर्ली
एक नंबर साईजची कुर्ली, खतरनाक आहे. आणि बघा रात्रीच खेळ चालू, पहिल्यांदा रात्री आलो आणि एक वेगळाच अनुभव घेतो. आखाना आणलाय सोबत मित्रांनो, अजितने आणले पिशवी सोबत, मस्त विखे आहे.
तर बघू शकता मच्छर पण खूप आहे. तुम्हाला वाटतंय चिंबोरी चिंबोरी, मच्छर पण रक्त पण पितोय आमचा.
पण जाम आहे बाबा, त्या फोडलं ना आम्हाला पगोला काढले, बघू शकता भरपूर कालोख झालाय.
येणार तिथं गॅरंटी आहे, काही नाही.
शकता मित्रांनो आपल्याला किती चिंबोरी भेटलीत. आणि मगाशी पिंट्या सुद्धा पागायला आला होता, पिंट्याला पण भरपूर मच्छी भेटले. काम पच्चीस केला त्याने, पण नाही बोलत तरी तीन किलो मच्छी असेल एवढी त्याला मच्छी भेटले. आणि आज आपल्याला बोचकीची काय व्हिडिओ करताना आली, कारण जोर अजून भारताच आहे आणि आपल्याला पण घरी जायचं आहे, कारण वाजलेत आता आठ वाजून गेले असतील, घरी जायचं आहे. तर चला मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.
चला Bye bye. Thank you.